दोघंही रात्रभर एकमेकांसाठी इतकं रडलो, इतकं रडलो. देवीच्या मी प्रार्थना केला की प्लीज देवी मा, मला कोल्हापूरची सून होऊ दे. आणि जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा सचिन बोलला की नम्रता, चल आपल्याला जायचं आहे. आणि फायनली आम्ही कोल्हापूरला जायला निघालो. ज्यावेळी हा म्हटला जायचं आहे त्यावेळेसचा मुमेंट मी तुम्हाला शब्दात पण सांगू शकत नाही मी काय फील करत होते. एकतर खूप घाबरलेली होते, कारण की त्यानंतर जर म्हणजे सपोज घरच्यांनी आरडाओरडा केला किंवा काही प्रॉब्लेम केलं तर आम्ही आयुष्यात कधी एकमेकांना भेटणार नव्हतं किंवा तोंडही बघणार नाही असं प्रॉमिस केलं होतं. आणि मी पुणे सोडेल आणि तोही पुणे सोडेल, तो कोल्हापूरला जाईल आणि मी औरंगाबादला जाईल, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला. इतकं काय काय ठरवलं आणि फायनली आम्ही निघालो. या गोष्टीला माझ्या वडिलांची रिॲक्शन काय होते मी सांगते. जसं मी घराच्या बाहेर पडले आणि म्हटलं मी एवढी मोठी गोष्ट करते आणि घरात कुणालाही माहिती नाही आहे, तर मी सर्वात पहिला माझ्या वडिलांना कॉल केला आणि सांगितलं की पप्पा असं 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 मॅटर आहे, मुलगा खूप चांगला आहे, फक्त म्हणजे आमची एक 3 ते 4 महिन्याचीच ओळख आहे आणि रिलेशनमध्ये तसं काय नाही आहे, म्हणजे तुम्ही काय चुकीचं समजून घेऊ नका. मी सगळं डिटेलमध्ये सांगितलं. जे मी Love Story Part 1, 2, 3मध्ये तुम्हाला सांगितलं ना, ते ॲज it is माझ्या वडिलांना मी A to Z सांगितलं की मी आजारी होते त्यावेळी त्यांनी काळजी घेतली, पैशाची अडचण होती त्यावेळेस त्यांनी 2-3 हजार रुपयेसुद्धा मला हेल्प केली, जे काय असेल ते रेंट वगैरे म्हणा किंवा खाया प्यायचं, दवाखान्याचा खर्च त्यांनी बराच केला. ज्यावेळेस मी 15 दिवस जॉबला नव्हते त्यावेळेस पूर्ण काळजी त्यांनी घेतली. हे सगळं मी वडिलांना सांगितलं. मग माझे वडील एकच बोलले की तू जर सुखी असशील आणि सेफ असशील तर मला काहीच अडचण नाही आहे, पण ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार असशील, चांगलं होऊ दे किंवा वाईट.
स्वतःला मेंटेन करण्यासाठी मी मॉर्निंग आणि इव्हनिंगला ना सायकलिंग करत असते. त्यात माझ्या लक्षात येत आहे की ह्याच्या टायरची ना हवा सारखी जात असते, म्हणून एक वेळा ना सचिनने आणलं होतं हे अगारोचं गॅलेक्सी कॉर्डलेस टायर इन्फ्लेटर. यापासून तुम्ही सायकल, बाईक, कार यामध्ये हवा भरू शकता. प्लस तुमच्या बाळाचे फुटबॉलमध्ये सुद्धा हवा भरण्यासाठी उपयोग आहे. हे ना खूप युजफुल प्रोडक्ट आहे. जर कधी तुमच्या गाडीची हवा कुठेही कधीही कमी झाली तर तुम्ही हे ना इझिली ह्याने हवा भरू शकता. पंक्चर झाल्यानंतर गॅरेजपर्यंत जाईपर्यंत सुद्धा तुम्ही ह्याचा उपयोग करू शकता हवा भरण्यासाठी. खूप युजफुल आहे. या व्यतिरिक्त यामध्ये बऱ्याच काही गोष्टी युजफुल आहे ज्या आपण पुढे पाहूया. Agaro Galaxy tyre inflator cordless तर आहे, प्लस हे रिचार्जेबल आहे. याचं 3 in 1 uses आहे. हे सगळ्यात वरती जे होल्स दिसत आहेत हे आपल्याला डायरेक्ट कारला कनेक्ट करता येते. बाकीच्या गोष्टी कनेक्ट करण्यासाठी अटॅचमेंट मिळतात. हे वेल्डेबल आहे, जे आपल्याला स्टोरेजसाठी कमी जागा घेते आणि त्याचबरोबर बेस्ट आहे ॲज अ हँडलसुद्धा आपण ह्याचा उपयोग करू शकतो. यात टाईप C charger मिळते, USB port बरोबर as a power bank use करू शकतो. हे याचे कंट्रोलर आहे. खूप मोठी स्क्रीन आहे, यामध्ये डिस्प्ले आहे, जो डिस्प्ले ऑन करण्यासाठी थोडा वेळ प्रेस करून ठेवायचं, लगेच डिस्प्ले ऑन. हे आहे मल्टी मोड ऑप्शन.
या बटनमध्ये तुम्हाला प्रीसेट मोड मिळते. Car, bike, cycle, ball already preset असतात. इतकंच नाही तर मॅन्युअल मोडमध्ये जाऊन आपण स्वतः प्रेशर सेट करू शकतो. या मल्टी मोड बटनला लॉंग प्रेस करून प्रेशर युनिट चेंज करू शकतो आपण. विशेष म्हणजे मॅन्युअल मोडमध्ये तुम्ही जे प्रेशर सेट केलेलं आहे ना, ते तसंच राहून जाईल. जर तुम्ही डिव्हाइस ऑफ केलं तरी ते तसंच राहील. ऑन केल्यावर सेम रिडिंग तुम्हाला पाहायला बाकीचे जे प्रीसेट मोड आहे या ठिकाणी तुम्ही काही पण चेंज केलं तर तुम्ही यूज करता वेळी तुम्ही चेंज करून याचा यूज करू शकता.
पण मिळेल.
डिव्हाइस ऑफ करून तुम्ही चालू कराल तर ते by default pressure set value आहे तेच तुम्हाला दिसेल. हे LED light आहे. या बटनला प्रेस करून तुम्ही LED light on करू शकता. कधी अंधारात जर हवा भरण्याची वेळ आली तर तुम्हाला ह्याचा ॲज अ टॉर्च म्हणून सुद्धा उपयोग करता येते. पॉवर बटनला लॉंग प्रेस करून याला आपण ऑन आणि ऑफ करू शकतो. हे प्ले बॉल अटॅचमेंट आहे की आपण फ्लोटिंग ट्यूबसाठी वापर करू शकतो, जसं की आपले लहान मुलं जेव्हा स्विमिंग करायला जातात त्या ट्यूब्सला आपण ह्याचा यूज करू शकतो. याला वॉल्व लावलेला असतो, एक्स्ट्रा वॉल्व सुद्धा आपल्याला मिळते.
होते.
होल्सला अटॅचमेंट लावणं व काढणं खूप सोपं. हे आहे याचे चार्जिंग केबल.
आहे.
या टायर इन्फ्लेटरमध्ये 2000 mAh ची रिचार्जेबल 2 बॅटरी आहे. चार्जिंग लावल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये सिम्बॉल पाहायला मिळते. यासोबत तुम्हाला कॅरिंग पाउच मिळते. खूप कॉम्पॅक्ट आहे हे, इझी आहे, तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता किंवा कारमध्ये किंवा गाडीच्या डिक्की. बॉल माझा पूर्णपणे चेंबलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
म्हणजे तुम्ही इझिली ठेवू शकता.
ह्याच्या प्रीसेट मोडवरती मी क्लिक केलेला आहे. जसे की 8 PSI ते 0 ते 8 PSI होईपर्यंत हे ऑटोमॅटिक आपला बॉल मोठा होणार, याच्यामध्ये हवा भरणार आणि ते ऑटोमॅटिकली बंद. माझ्या सायकलची पूर्ण हवा गेली होती म्हणून मी या ठिकाणी 150 PSI वरती प्रेशर हे केलं, सिलेक्ट केलं आणि आता मी सायकलची हवा भरून घेणार आहे. यामध्ये ना सायकल, बाईक, कार तुम्ही कुठल्याही गोष्टी ह्याने एकदम व्यवस्थित हवा भरू शकता.
बंद होऊन जाणार.
मी आता सायकलची हवा भरून घेणार आहे. प्रीसेट व्हॅल्यूवर सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. हवा भरून झाल्यानंतर डायरेक्टली हे ऑफ होऊन जातं. तर हे इतकं युजफुल प्रोडक्ट आहे. जर तुम्हालाही पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही लिंकवर जाऊन परचेस करू शकता.
6 सीटरची गाडी होती टमटम. आम्हाला बस काय मिळालीच नाही. वाकड ब्रिजला थांबलेलो, जे मिळाली पटकन आम्ही त्यात बसलो आणि फायनली आम्ही निघालो. साताऱ्याला उतरलो, प्लस तिथून पण आम्ही साध्या STमध्ये निघालो, थेट पोहोचलो कोल्हापूरला. तिथे पोहोचल्यानंतर CBSEला फर्स्ट टाईम जेव्हा मी पाऊल टाकला त्यावेळेस माझी अशी धास्ती एकदम धड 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 धड, आणि काय सांगू म्हणजे ते एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूपच वेगळा होता. तिथे बसस्टँडला ना ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असं म्हणणाऱ्या बायका होत्या, त्या गुलाल वगैरे प्रत्येकांना लावत होत्या. मी त्यांच्याकडे बघून फक्त मनातल्या मनात प्रार्थना करत होती, काहीही होऊ दे, फक्त भांडण किंवा असं काही होऊ देऊ नको देवा, प्लीज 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 सांभाळून घ्या जे काही असेल ते. म्हणजे मी इतकं मनातून नाही का हे होतं आहे. आणि मी माझ्या वडिलांना पण कॉल करून अपडेट दिलं की पप्पा मी आता कोल्हापूरला पोहोचले. आणि इन बिटवीन मला भयानक लेवलचा ताप चढला होता, कारण रात्रभर काही खाल्लेलं नव्हतं आणि दुसऱ्या दिवशीही पहाटे आम्ही फक्त चहा पिला होता साताऱ्याला उतरल्यानंतर, बाकी आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, कारण स्ट्रेस एवढा होता. मी तोंडाला रुमाल बांधून घेतला, कारण मला सचिनचा चेहरा पण बघण्याची म्हणजे हे होत नव्हती, हिंमत होत नव्हती की आता होणार काय. तर फायनली आम्ही कळंब्याला, सॉरी, त्यांचे आईवडील ना रेंटवर राहत होते त्यावेळी कळंब्याला, तिथे सुर्वेनगर म्हणून होतं, तिथे रेंटवर 2 BHK असं 4 रूमचं घर होतं. तर तिथे जायच्या आधी नाही का आम्ही पायी पायी बसस्टँड म्हणजे स्टॉपवरून घरापर्यंत पायी पायी निघालो. आणि मी सचिनला म्हणते की प्लीज नका सांगू, राहू द्या म्हटलं, जे काय असेल ते असेल, जाऊ द्या म्हटलं, आपण नाही बोलायचं इथून पुढं, फक्त सांगा मैत्रीण आहे, कोल्हापूर बघायला आली आहे, असं तसं हे ते. आणि सचिन एक शब्द पण बोलायला तयार नाही, काहीच नाही. म्हणजे तो म्हणतोय की बघूया आता जे होईल ते होईल, जे होईल ते होईल असं म्हणतोय. आणि असं करता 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 फायनली आम्ही कुणालाही नाही म्हणजे सचिनने घरात कुणाला सांगितलेलं नव्हतं की तो येतोय म्हणून. म्हणजे आता मला एक्झॅक्टली आठवत नाही, मे बी त्याचा मम्मीशी कॉल झाला की नाही ते पण मला काही आठवत नाही, पण माझ्यासमोरच होता तो दिवस, म्हणजे दिवस आणि रात्र त्या दिवशी. त्यामुळे त्याने काही बहुतेक घरी सांगितलेलं नसेलच. आम्ही घरी पोहोचलो, त्याचे बाबा सिंगल कॉट असतो ना त्याच्यावरती बसलेले होते आणि त्याची बहीण बसलेली होती खाली आणि मम्मी पण होती. आम्ही जसं एंट्री केली घरात, म्हणजे मी घरात एंट्रीच केली नाही. आता चेहरा आणि अवतार मे बी असं हे सगळं बघून बाबांना कळालं होतं फायनली, जे काय असेल ते असेल. पण त्यांनी एक शब्द मला अजूनही मला म्हणजे लक्षात आहे की ये बाळा बस इथे असं म्हटले ते. म्हणजे त्यांचा पहिला शब्द ये बाळा बस. आणि सचिनच्या मम्मीने तर काही बोललीच नव्हती माझ्याबरोबर. तर त्यानंतर काही नाही, मग सचिन किचनमध्ये गेला आणि काय बोलला त्याचा त्याला माहिती, देवा शपथ मी अजूनही काहीच विचारलेलं नाही आहे. त्यानंतर दिवसभर मला ताप होता आणि मग मला दवाखाना वगैरे केला, त्यात 1 2 3 दिवस गेले माझे आणि बऱ्यापैकी छान ट्रीटमेंट मिळाली, जेवण बिवण सगळं व्यवस्थित. मी पण अशी फॅमिली असल्यासारखं वावरत होते, अजिबात असं म्हणजे काहीच विषयच निघाला नाही. 2 ते 3 दिवस मी तिथे राहिले, मोजून 2 का 3 दिवस राहिले. आणि त्याच्या 2-3 दिवसानंतर सचिनच्या मम्मीने मला आणि सचिनला प्रत्येक फॅमिलीमध्ये म्हणजे सचिनचे 2 काका आहेत आणि 2 मामा आहेत कोल्हापूरला, तर त्यांच्या घरी पाठवलं. प्रत्येकांच्या घरी म्हणजे एका दिवसात आम्ही प्रत्येकांच्या घरी गेलो होतो असं. तर मला स्ट्रॅटेजी कळालीच नाही नेमका हा काय विषय आहे की मला का पाठवत आहे. तर गेलो, सगळ्यांना भेटलो, चहा वगैरे घेतला, सगळ्यांशी गप्पा मारल्या एकदम व्यवस्थित. मला काहीच कल्पना नाही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये की त्यांच्या मम्मी पप्पाला काय माहिती आहे. मग सचिनचे आजोबा आलेत, म्हणजे मम्मीचे पप्पा.
आणि खरं सांगते, जर ते व्यक्ती नसते ना तर आमचं लग्न हे झालंच नसतं. लिटरली सांगते, त्यांनी ओळखलं लगेचच की म्हणजे काहीतरी गडबड आहे. तर मे बी ज्यावेळेस मी आजारी होते ना पहिले 2-3 दिवसात, तेव्हाच ते खरवस घेऊन आले होते गावाकडनं आणि त्यांनी त्यावेळेसच बहुतेक आईंना सांगितलं असेल की असं काय काय काहीतरी आहे, तर तू एकदा दाद्याला विचार. मग मी आंघोळीला गेले होते त्यावेळेस मला थोडे शब्द कानावर पडले होते की दाद्या हे काय विषय आहे, मैत्रीणच आहे नक्की का मैत्रीणपेक्षा जास्त आहे, ह्या शब्दात आईने विचारलं होतं. तर सचिन बोलला की सचिन असंच काहीतरी बोलला होता, मला एक्झॅक्टली वर्ड अँड वर्ड नाही आठवत, पण तो बोलला की असं असं आहे, मला आवडते आणि तुम्हाला काय वाटते, तुम्ही हो म्हणाल तर मी करेल, असं काहीतरी तो बोलला होता. एक्झॅक्ट मला वर्ड नाही आठवत आणि मी त्यानंतर या विषयावर कधी बोलले नाही त्याला. तर बहुतेक त्याच्या आईवडिलांनी होकार दिला म्हणूनच कदाचित आम्ही सगळ्या फॅमिली मेंबरला भेटायला गेलो होतो. आणि अजूनही आईंचा होकार लगेच आला नव्हता, पण एक म्हणतो ना आपण 25 ते 30% घराकडनं पॉझिटिव्ह वाईब्स होत्या. तर त्या गोष्टी सचिनला कळाल्या की हां चला ठीक आहे, घरातले सगळेच मुलं आता वहिनी वहिनी म्हणायला लागलेले सचिनच्या समोर. मला तर कोणीच कल्पनासुद्धा दिली नाही की हां ठीक आहे आम्हाला चालेल किंवा लग्न करूया असं तसं काहीच, म्हणजे लिटरली काहीच माहिती नाही. 2 ते 3 दिवस मी तिथे थांबले तर खरं, पण ज्यावेळेस मी घराच्या बाहेर आम्ही पुण्याला जायला निघालो, आईंनी एक छानसा ड्रेस शिवला आणि मला दिला घालायला आणि खूप छान ट्रीटमेंट मिळाली मला त्या 3-4 दिवसात ना, एकदम भारी वाटलं, घरच्यासारखं फील झालं. आणि सचिननी निघता निघता मला बोलला की तुझी कुंडली सांगितली आहे, आणि कुंडली का ते पत्रिका असते ना, हां तुझी पत्रिका सांगितली आहे आणि अजून काहीतरी सांगितलेलं त्यांनी की माझे भाऊ बहीण सगळे तुला वहिनी वहिनी म्हणतायत. मी म्हटलं माझ्यासमोर तर कोणीच नाही म्हटलं गं असं. तर म्हटलं नाही नाही सगळे बोलतायत. आणि हो मी म्हटलं काय मग लग्नाला हो म्हणताय का घरचे? तर तो म्हटला की असं काहीच नाही आहे, फक्त तुझी पत्रिका हवी आहे. आता पत्रिका हवी आहे इतकंच मला माहिती होतं, त्याच्यापुढे मला काहीच कल्पना नाही. मग आम्ही निघालो पुण्याला. मग त्यावेळेस मला कळालं की हां चला ठीक आहे, ॲटलिस्ट काही का असे ना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तर घराकडनं आला आहे. मग मी माझ्या वडिलांना सांगितलं की पप्पा असं असं आहे, मी 2 ते 3 दिवस जे राहिले तर मी त्याची फॅमिली फिरले, त्याचे आजोबाला मी आवडले आणि पप्पांना पण आवडले त्याच्या. बाकी आईंचं थोडंसं मत होतं मागे पुढे, पण ते पण नंतर होच म्हटलं सोडा. बट <laughs> आहे अजून बरंच बरंच काही आहे जे मला तुम्हाला नक्की सांगायला आवडेल, कारण आजच्या पार्टमध्ये इतकं सांगावं असं वाटलं की कोल्हापूरला गेले, माझ्या वडिलांना सांगितलं होतं. आईला ह्यातली एकही रुपयाची कल्पना नव्हती, कारण आईला जर सांगितलं असतं तर भयानक लेवलला म्हणजे <laughs> मला त्रास झाला असता. आता तुम्ही म्हणाल की तू आईला खोटं का बोलली, तर बेसिकली काय ना, माझ्या मम्मीचं थोडंसं स्वभाव रागीट आहे आणि लहानपणी स्कूलचं पण म्हणजे खूप जास्त रेस्ट्रिक्शनमध्ये मी राहिलेले आहे, त्यामुळे मुलांचा वगैरे असं काही संबंध नव्हता. म्हणून लहानपणीपासून जास्त बंधनात राहिलं की नाही का ते होतं की नाही मला लव्ह मॅरेज करायचं आहे. कॉलेजला गेल्यानंतर मला कायम असं वाटायचं की लव्ह मॅरेज करायचं आहे मला, कारण त्या गोष्टी कधी फीलच केल्या नाही किंवा काहीच नाही. अचानक सचिन भेटला आणि बऱ्याच गोष्टी झाल्या. तर एकदम ड्रीमी लाईफ मी जगत होते त्या मुमेंटला. तर हळूहळू पप्पांनी मम्मीला कन्व्हिन्स केलं की असं असं आहे आणि मुलगा चांगला आहे, पवार आडनाव आहे त्याचं. आणि पवार म्हटल्यानंतर नाही का आमच्या मराठ्यांमध्ये पण पवार म्हणजे माझ्या मम्मीचे मावशी, ठीक आहे, तर त्या पण पवारच आहे. त्यामुळे आडनावावरून मम्मीला असं वाटलं की हा चला ठीक आहे, पवार आहे. मेन मुद्दा म्हणजे पवार आडनाववरून माझ्या वडिलांनी, वडिलांचं ठीक आहे, माझे वडील काही कास्टरिझम वगैरे नाही करत, पण माझी आई जरा जास्तच आहे, जरा ते शिंद्यांचं रक्त ना <laughs> मराठ्यांचं थोडंसं असतंय, ठीक आहे. कोल्हापूरवरून 25% का असेना होकार आला होता, पण माझ्या आईचं म्हणजे लिटरली जगणं मुश्किल केलं होतं माझं. काय झालं होतं मी तुम्हाला पार्ट 6मध्ये सांगेल, 6 पार्टची नक्की वाट बघा. Okay, bye.